काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
जुना सातारामध्ये मुकेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी प्रचार केला.
ए विशाल घे.
काल आज पूर्ण प्रचार झालेला आपला पूर्ण प्रभागामध्ये.
आता टप्प्याटप्प्याने प्रचाराला सुरुवात केलेली आहे. माननीय संजय भाऊ सावकार यांच्या नेतृत्वात भुसावळची नगरपालिकेची निवडणूक चालवली जाते. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आत्तापर्यंत 3 उमेदवार आहे, त्यांना कोणीही विरोधक मिळाला नाही. त्यात आमचे भाऊ आहेत मुकेश भाऊ पाटील यांच्या मिसेस अनपोज निवडून आल्या आणि भुसावळला भारतीय जनता पार्टीची घोडदौड सुरू झाली.
आत्ता आम्ही जनतेला भेटायला जातोय, त्या जनतेमधनं असा प्रतिसाद येतोय की तुम्हाला यायची गरज नाही, कमळ चिन्हाला आम्ही मतदान करू. माननीय नरेंद्रजी मोदी असो, देवेंद्रजी फडणवीस असो, तर अन्य कोणता आपला नेता असो, त्यांना मतदान आम्ही करू आणि प्रचंड मतांनी विजयी करू, असं या ठिकाणी मला सांगण्यात.
हो, आज कोणकोणत्या प्रभागामध्ये या ठिकाणी प्रचार झाला?
आज आम्ही जुना सातारामध्ये माननीय मुकेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी प्रचार केला. कोळीवाड्यात आम्ही प्रचार केला, त्यानंतर कडू प्लॉटमध्ये प्रचार केला आणि सहकारनगरमध्ये सुद्धा आम्ही प्रचार केला.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
HK Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.